उत्सव दिसून येतोय, काय सांगाल? दरवर्षी याही वर्षी आपण dahi handi साजरी करताय.
दरवर्षी मागच्या पंचवीस वर्षापासून आम्ही दहीहंडी गोपाळाचे साजरा करत असतो. Gulmandi वर कंटिन्यू आम्ही करत असतो. मागच्या पंचवीस वर्षापासून मी, माझे सर्व सहकारी आम्ही उत्सव साजरा करत असतो, कारण की ही परंपरा आहे. संभाजीनगर सुरुवातीला संस्थान गणपतीचे जबरी हनुमान असतील, गांधी पुतळ्यावर तिथून हे उत्सव सुरुवात झाली होती. त्याची उत्सव पसरत पसरत Gulmandi पर्यंत आली. आणि हा जो उत्सव आहे, शिवसेनेचे मी असतील, माझे सर्व सहकारी असतील, हा उत्सव आम्ही जपून एकदम चांगल्या पद्धतीने कसं सा-, साजरा करता येईल त्या पद्धतीने आम्ही साजरा करत असतो.
पारंपरिक दोन्ही Shivsena सांगते आम्ही आम्ही पारंपरिक पद्धतीने करतो, तुम्ही सांगता पारंपरिक, त्यांनी सांगितलं पारंपरिक, तर पारंपरिक म्हणायचं कोणाचं नेमकं? खरी Shivsena आहे.
नाही, आता जुनी आणि नवीन शिवसैनिक हे आता जे जेव्हा निवडणुका लागतील विधानसभेची, कोणती नवीन आहे आणि कोणती नवीन आहे हे लोकच त्यांना कळवतील, बाकी लोकांना माहीत आहे काय आहे. आता आमचे जेवढे शिवसैनिक आहे, माझ्यासारखा माणूस, मी त्याच्यासाठी फॉर्म भरला होता, मी फॉर्म परत घेतला आणि त्याला निवडून आणलं. मेहनत त्याला चालता येत नव्हतं, तेव्हा मी त्याला फिरून फिरून आपण आमदार केलं आणि तो लगेच उद्धव साहेबांना सोडून शिंदे साहेबांबरोबर निघून गेला. ठीक आहे ना, त्यांना जर वाटत असेल की त्यांची Shivsena खरी आहे, ते निवडणुकीमध्ये कळेल की Shivsena खरी कोणती.
बरं, त्या, त्या क-, विमा कवच दिलं याची फार चर्चा सध्या ते सांगत आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सगळीकडे सांगत आहे की मग विमा कवच आम्ही दिलं, हे सगळं केलं. त्या विमा कवच कसं बघताय तुम्ही या गोविंदाकडे?
काय लक्षात नाही आलं काय?
विमा कवच दिलेले आहेत गोविंदांसाठी, जे प-, दुखापत झाली आम्ही विमा, विमा कवच दिले असं मुख्यमंत्री सांगतात आणि, आणि पंच्याहत्तर हजार, अ, गोविंदांना हे आम्ही लागू केलं म्हणजे सांगितलं नाही.
नाही नाही, शेवटी सरकार कोणताही असो, काही असो, माझी गोष्ट समजा उद्धव साहेब असताना किंवा उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना, अ, एकनाथ शिंदे जेव्हा मंत्री होते नगर विकासचे, तेव्हा त्यांनी त्या उद्धव साहेब असताना या गोविंदा प-, गोविंदा खेळाला पथकाला एक दर्जा दिला होता. आता शेवटी कसं आहे की शासन त्यांचं आहे, मुख्यमंत्री ते, त्यांना आमची काळजी त्यांनी करावीच लागेल. कोणी सत्ता, कोणाची सत्ता असू द्या, सत्तावर जो माणूस बसतो जनतेचं काम करणं त्यांचं कर्तव्यच आहे. ते काय आमच्यावर उपकार करून नाही लागले.
तुम्ही आता सांगितलं खरी.
खरी Shivsena कोणती आहे ही निवडणुकीमध्ये दिसून येईल.